गरम पाणी, थंड पाणी, प्लेटा खरकट्या वगैरे काढून घेते सगळे. बारी धुतलेल्या प्लेटा सगळ्या.
बरं आहे.
आमचा बी आला पाहिजे प्रेस मध्ये.
मला सांगा मॅडम, आपण कुठून आलात, किती वर्षापासून येतात आणि या अन्नक्षेत्रावर आल्यावर आपल्याला काय वाटतं?
आम्ही लातूरून आलोय आणि आम्ही प्रत्येक वर्षी येतो आणि प्रत्येक वर्षी आल्यावर इथंच थांबतो. इथलं म्हणजे सगळं चांगलंच आहे आणि जेवायला पण आनंद वाटला.
आनंद वाटतो.
जाताना पण आम्ही इथं जेवलो आणि येताना पण इथं जेवलो. हा.
या शिस्तबद्दल काय वाटतं आपल्याला?
शिस्त
शिस्तबद्ध आहे, चांगला आहे.
खूप छान.
तर किती वर्षापासून येता आणि इथं आल्यानंतर आपल्याला काय वाटतं?
मी पूर्वी दहा वर्षापासून येतो इकडं आणि जाताना इथलं दर्शन करून पुढे जातो.
आता इथं आल्यानंतर जेवणाची सोय वगैरे कशी वाटते?
जेवणाची नंबर एक सोय आहे आणि स्वच्छता चांगली आहे आणि नंबर एक आहे.
आपण किती वर्षापासून येता आणि इथल्या या व्यवस्थेबद्दल आपल्याला काय वाटतंय?
मी दहा वर्षापासून इथे येते. मी वासनगावची आहे. तर दोन वर्ष चालत वारी केली तरी पण मी इथं जेवण करून गेली. इथली व्यवस्था खूप छान आहे. इथली मंडळी खूप अं, व्यवस्था करतात सगळ्यांची.
आता तुम्ही पंचक्रोशीतील लोकांना काय मेसेज देता याबद्दल?
चांगलं आहे, व्यवस्थित अं, सगळं जेवण भेटतं हेच सांगणार, दुसरं काय नाही.
लातूरचं अन्नक्षेत्र आहे, आम्हाला अभिमानास्पद आहे.
मैं परदेसी हूँ, पहली बार आया हूँ, दर्शन करने मैया के दरबार आया हूँ।
खूप दिवसापासून येतो आम्ही आणि दरवर्षी हे अन्नछत्र एवढं छान जेवण वगैरे सगळ्यांना देतं आणि असंच देत राहू पुढे. आई जगदंबेचा आशीर्वाद त्यांना सगळ्यांना.
कुठून आलात आपण?
आम्ही लातूरमधनं आलोय. दरवर्षी आम्ही रो दरवर्षी येतो तिकडं.
मग मला सांगा सर, तुम्ही यंग- एवढी यंग जनरेशन आहात, तर पंचक्रोशीतील लोकांना काय मेसेज असेल आपला?
सगळ्यांना हेच म्हणायचंय, पावसाच्या दृष्टिकोनात अन्न अन्न खायची व्यवस्था होत नाही, पण यांनी खूप छान व्यवस्था केली आहे राहण्यासाठी, खाण्यासाठी आणि झोपण्यासाठी खूप छान व्यवस्था आहे यांच्याकडे. सर्वांनी नक्की लाभ घ्यावा याचा, एवढीच इच्छा आहे.
मागील आठ दिवसापासून आम्ही सर्वजण इथे बंदोबस्त करीत आलेलो आहोत. या ठिकाणी लातूरकडून तुळजापूरकडे येणाऱ्या भाविकांची गर्दी असते. त्या भाविकांच्या सुरक्षेसाठी आमचा इथे बंदोबस्त नेमलेला आहे. तर भाविक वगैरे येत आहेत, तिथे अन्नक्षेत्रामध्ये जेवण वगैरे करत आहेत आणि सुरळीतपणे सुरक्षित असे तुळजापूर तुळजापूरला जात आहेत.
या व्यवस्थेबद्दल आपल्याला काय वाटतं?
एकदम सुंदर व्यवस्था केलेली आहे. भाविकांसाठी जेवण, नाश्ता, चहा सगळं काही उपलब्ध करून दिलेलं आहे.
हॅलो, जरा इकडे समोर या जरा, तुमची ते मुलाखत घ्यायची जरा. ए, इकडे बघा, फोटो यायला तुम्ही काय बनवल्या?
तर मला सांगा, आपण किती वर्षापासून येता, कुठून आलात आणि तुमचा परिचय काय?
सर, मी हरीश रामकिशन बोळंगे, मी भातांगळी, तालुका जिल्हा लातूर इथला रहिवासी आहे. मी गेले तीन वर्ष झाले होते, पण दरवर्षी मी माझ्या मित्रांसोबत येत होतो. या वर्षी मी गावातले जवळपास साडेतीनशे महिलांना घेऊन आलेलो आहे. आणि
माझा असा एक प्रश्न असेल, तुम्ही साडेतीनशे महिला घेऊन तुळजापूरला निघालात, त्याच्या पाठीमागचा उद्देश काय?
काही कारण नाही सर, भरपूर अशा आपल्यातल्या महिला आहेत, त्यांना विरंगुळा असं म्हणणं काय, आपलं घर आपलं काम याशिवाय दुसरा काही विरंगुळा नाही. त्यांना एक दिवस मोफत सगळ्यांसोबत जायला मिळावं आणि त्याचा आनंद घेता यावा यासाठी ही ट्रिप काढलेली आहे.
मला सांगा, इथे तुम्ही आता जेवण्यासाठी आलात, या अन्न क्षेत्रालयाबद्दल आपलं काय म्हणणं आहे?
सर, मी ज्या दिवशी निघालो तेव्हापासून बहुतेक आजपर्यंत एक पंधरा ते वीस लोकांनी मला सांगितलं की तुळजाभवानी प्रतिष्ठान हे जे अन्नक्षेत्र आहे इथं तुम्ही थांबा, अन्नक्षेत्राचा लाभ घ्या, कारण इथं जवळपास रोज दहा एक हजार श्रद्धाळू लोक इथं या अन्नक्षेत्राचा लाभ घेतात. उत्कृष्ट असतं, सगळी सगळ्यांची सोय होते आणि इतक्या लोकांची सोय ह्याच अन्नक्षेत्रावर होईल असा सगळ्यांना विश्वास होता, म्हणून मी आवर्जून या अन्नक्षेत्रावर थांबतो.
आणखी एक माझा प्रश्न असेल, हे अन्न क्षेत्राबद्दल या पंचक्रोशीतील लोकांना आपला काय संदेश असेल?
ह्या अन्नक्षेत्रां हे खूपच अन्न अन्नदान म्हणजे खूप मोठं दान आहे आणि ह्या अन्नक्षेत्रांचा सर्वांनी लाभ घेतलाच आहे. तर माझं असं सगळ्यांना म्हणजे अन्नक्षेत्राबद्दल माझं असं मत आहे की तुम्ही खूप मोठं काम करताय. इतके इथं पायी येणारे ते भरपूर लोक आहेत, असे या लोकांची सोय इथं व्यवस्थित होते, हे दिखाव्यासाठी नाही. मी अन्नक्षेत्रामध्ये आणखी एक गोष्ट बघितलो, कोणत्याही व्यक्तीची फोटो नाही इथं. इथं सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे म्हणजे कोण दान करते हे अजून कोणाला कळेल नाही. ते फक्त आनंद घेतात, आशीर्वाद देतात, पुढे निघून जातात. हे अन्नक्षेत्राबद्दल माझं हे मत आहे.
आई राजा उदो उदो सदानंदीचा उदो उदो. मी लातूर ते तुळजापूर चालत येतो. जवळपास मी सतरा अठरा वर्ष झालं मी चालत येतो. आणि ते एक म्हणजे अ, चालत असताना इथे खूप आमच्या सोबत पण माझ्यासोबत भरपूर जण आहेत, दहा पंधरा जणांची आमची टीम आहे, ते पण आम्ही चालत येतो. पुन्हा इथं नंतर एक अन्नछत्र आहे, सगळी सगळी सोय वगैरे व्यवस्थित आहे, सगळं एकदम अ, बढिया आहे, सगळी सोय एकदम छान सोय झालेली आहे. रस्त्यानं पाणी असेल, केळी असेल, या साबुदाणा खिचडी असेल किंवा साबुदाणा पॅकेट, चिप्स, सगळे आम्हाला सोय पुरवली आहे. आणि तुळजाभवानी अन्नछत्र इथे पण आम्ही आता जेवण वगैरे केलेलं आहे, एकदम छान. म्हणजे जवळपास मी दहा वर्ष दहा बारा वर्षापासून इथं म्हणजे सतरा अठरा वर्षापासून येतो, पण जेव्हा मला थोडंसं बाहेर गेलो तेव्हापासून हे अन्नछत्र बघतो. एकदम सोय म्हणजे एकदम चांगली सोय आहे, सगळं व्यवस्थित आहे इथं. आणि कुठल्या कितीही जरी भाविक आले तरी तो उपाशी जाऊ शकत नाही वापस.
मन में भक्ति ज्योत तेरी.
टेबलवर जाऊ दे आपल्या.
टाकळीकर साहेब, मला सांगा, तुम्ही या अन्नक्षेत्रावर आलेला आहात आणि इथं महाप्रसादाचा लाभ घेतलेला आहे आपण, काय वाटतं या अन्नक्षेत्राबद्दल आपल्याला?
हे अन्नक्षेत्र म्हणजे खरंच अन्नपूर्णाचं ठिकाण आहे असं वाटलं. आणि तुळजाभवानी प्रतिष्ठान हे लातूरच्या सगळ्या लोकांनी, बावगे आप्पा असतील, आमचे रेवडकर साहेब असतील, कुमार उडगे साहेब असतील, या सगळ्यांनी एकत्रित येऊन जे केलेलं आहे, हे लाखो लोक इथं प्रसाद घेतात, याचा पुण्य या सगळ्या लोकांना मिळणार आणि माता खरं म्हणजे या सगळ्यांना अशी शक्ती देवो. आणि सर्वसामान्यांसाठी ही खूप मोठी सुविधा आहे. अशी सुविधा कुठेही या पद्धतीचं मिळतं, म्हणून या सगळ्या प्रतिष्ठानला खरं म्हणजे आमच्यासारख्या अं, आमच्याकडून त्यांना शुभेच्छा आहेत.
मला सांगा सर, तुम्ही इथं या भोजनाचा आनंद घेतलेला आहे, तर पंचक्रोशीतील लोकांना आपला काय संदेश असेल?
पंचक्रोशीतील लोकांना भारतीय संस्कृती आणि हिंदू संस्कृतीचा जो खरा परामर्श आहे तो यामध्ये दडलेला आहे. म्हणून सर्वसामान्यांनी एकत्रित येऊन खरं म्हणजे वसुधैव कुटुंब ही जी भावना आहे ती भावना निर्माण होण्यासाठी अशा अन्नक्षेत्राची गरज असते. ती या आपल्या लातूरच्या सगळ्या मंडळींनी, व्यापारी मंडळींनी ही निर्माण केलेली ही व्यवस्था मराठवाड्यात कुठेही नसेल अशा पद्धतीची आहे. असाच त्या लोकांचा खरं म्हणजे आशीर्वाद या मातेचा सर्वांना मिळावा ही आमची भावना आहे.
काय वाटतं सर आपल्याला या अन्नक्षेत्राबद्दल?
मी सुनील सिद्धरामप्पा मिटकरी, माजी नगराध्यक्ष औसा, सहसचिव महात्मा बसवेश्वर शिक्षण संस्था लातूर. खरंच गेल्या पंचवीस तीस वर्षापासून लातूरच्या सर्व मंडळींनी येऊन जवळपास पन्नास साठ किलोमीटरवरून येऊन पायी जाणाऱ्या भाविक भक्तांसाठी एक अन्नक्षेत्र सुरू गेल्या तीस वर्षापासून केले. अन्नदान हे सर्वश्रेष्ठ दान ही मन उराशी बाळगून आज येणाऱ्या महाराष्ट्र, आंध्र, कर्नाटक राज्यामधून पायी येणाऱ्या भाविकांची खरीच राहण्याची आणि जेवणाची सोय या लोकांनी केलेली आहे. यांच्या या स्तुत उपक्रमास आई तुळजाभवानी सगळ्याला उदंड आयुष्य देवो आणि आमच्या वतीनं, महात्मा बसवेश्वर शिक्षण संस्थेच्या वतीनं त्यांना दीर्घायुष्य लाभो आणि त्यांच्या हातून असेच कार्य भविष्यात घडो एवढी ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
मी प्रदीप कुमार विश्वनाथप्पा दिंडेगावे, प्रॉपर मुरुम, तालुका उमरगा. आज मी सध्या लातूरला महात्मा बसवेश्वर शिक्षण येथे मी कार्यकारी संचालक म्हणून कार्यरत आहे. आमच्या बसवेश्वर शिक्षण संस्थेचे सहसचिव मिटकरी अप्पा आणि सचिव आदरणीय माधवराव पाटील टाकळीकर साहेब आज आम्हाला इथं तुळजाभवानी तुळजापूर येथे दर्शनासाठी निघालो होतो. त्यांनी पाटील साहेब सांगितले की जाता जाता आपल्याला एक अन्नछत्र एवढं मोठं या ठिकाणी सेवा करण्यासाठी उभा राहिलेलं, तुम्हाला आम्ही तिथं महाप्रसाद घेण्यासाठी घेऊन जात होतो म्हणले. आम्ही आलो, इथं पाहिलं, अगदी बघितलं तर आम्हाला आपल्या घरगुती जेवणापेक्षा अतिशय रुचकर असा आम्हाला महाप्रसाद मिळाला. आणि एवढ्या मोठ्या प्रचंड ह्याच्याने आदरणीय बावगे साहेब, आमचे मित्र रेवडकर साहेब यांनी गेल्या तीस एकतीस वर्षापासून त्या ठिकाणी सेवा करत आहेत. अशी सेवा वरचेवर होत राहो त्यांच्या असं मी माता तुळजाभवानी माते वंदन करतो आणि त्यांना शुभेच्छा देतो. पुढे काय.
जय देव जय देव जय माता, तुझे चरण वंदितो आता. प्रभ्याचे तुफाती पूर्वाच्या हाती, कापूर जळतो याच्या नगर आई कोटी शेंदुराती कपाळी मावट उभी प्रसन्न होती प्रसन्न होती दास तुझ्यापासून माय तुझ्यापासून माय राधा राधा माऊलीचा.